अंगणवाडी सेविका ताईंसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी असणार आहे, कारण केंद्र सरकारकडून आता जे काही अतिरिक्त भत्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये मानधन भेटणार आहे. केंद्र सरकारकडून मोठी माहिती आलेली आहे व प्रत्येक कामानंतर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे व सरकारची जी योजना आहे त्यामध्ये नक्कीच अंगणवाडी सेविकांचा मोठा हात असतो, म्हणजे प्रत्येक वेळेस त्यांची मदत होते. लाडकी बहीण योजना असू द्या किंवा प्रधानमंत्री मातृवंदना योजना असो किंवा इतर योजनेचे जे लाभार्थी आहे प्रत्येक वेळेस अंगणवाडी सेविकाताईंकडून माहिती देतात किंवा अंगणवाडी सेविकाताई फॉर्म भरतात. पूर्ण जे सरकारचे कामं आहेत आता जे योजना रिलेटेड अंगणवाडी सेविकांचा पूर्ण आधार लिंक असू द्या, सीडिंग असू द्या, बँक पोस्ट खात्यामध्ये जे काही काम असू द्या, सर्व अंगणवाडी सेविकाताई पाहतात. त्यामुळे नक्कीच केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता या रिलेटेड नवीन GR सुद्धा आलेला आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी पुन्हा एकदा फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. आता आपल्या सर्वांनाच माहिती की हे पूर्ण काम आता अंगणवाडी सेविकाताई करत आहेत, फॉर्म भरून घेत आहेत व त्यानंतर पुढील जे योजनेचा लाभ आहे ते महिलांना मिळत आहे. तर या संदर्भात अंगणवाडी सेविकाताईंना किती मानधन भत्ता मिळणार आहे, अंगणवाडी सेविका यांना योजनेच्या कामकाजाकरिता देण्यात येणारा मानधन भत्त्याबाबत हा GR आलेला आहे. तर सदर योजनेकरिता पात्र लाभार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म संबंधित अंगणवाडी सेविकांना यांनी त्यांच्या नावाने दिलेल्या युजर ID व पासवर्ड वापरून करून भरणे अपेक्षित आहे. आता अंगणवाडी सेविकाताईंना व जे काही युजर ID व पासवर्ड दिला आहे त्यावरून ही योजनेचे जे फॉर्म्स आहे ते भरायचे आहे. तर कोणती योजना आहे ते म्हणजे प्रधानमंत्री मातृवंदना योजना. या केंद्र पुरस्कृत योजनेचे महिला व बाल विकास विभागामार्फत अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शक सूचना सुद्धा आलेल्या आहेत. तर अजूनही तुम्ही याचा लाभ घेतला नसेल तर तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविकाताई असतील त्यांच्याकडे जाऊन हा जो फॉर्म असणार आहे भरायचा आहे. आता उद्दिष्ट काय आहे या योजनेचं ते सुद्धा आपण एक थोडक्यात माहिती पाहूया. 11 पानी GR असणार आहे. तर माता व बालकांचे आरोग्य सुधारण्याच्या उद्दिष्टाने गर्भवती महिला व स्तनदा मातेला सकस आहार देण्यास प्रोत्साहित करून त्यांचे आरोग्य सुधार करणे, जन्माला येणाऱ्या नवजात बालकांचे आरोग्य सुधारावे आणि माता मृत्यू व बालमृत्यू दरात घट होऊन तो नियंत्रणात राहावं, त्यानंतर लाभार्थ्याकडून आरोग्य संस्थेचा सुविधा लाभ घेणे हे सर्व हे उद्दिष्ट असणार आहे. त्यानंतरही ते तुम्ही पाहू शकता. प्रधानमंत्री मातृ योजनेअंतर्गत विहित अटी शर्ती व कागदपत्रांची पूर्ततेअंती पात्र लाभार्थी महिलास पहिल्या अपत्याच्या वेळेस 5,000 लाभ 2 अपत्यामध्ये, तर दुसऱ्या अपत्य मुलगी झाल्यास मुलीच्या जन्मानंतर एकच टप्प्यात 6,000चा लाभ तिच्या आधार संलग्न बँक खात्यात किंवा पोस्ट ऑफिसमधील खात्यात DBT द्वारे जमा करण्यात यावे अशी माहिती आली आहे. तर पहिल्या अपत्यास 5,000, दुसरी अपत्य जर मुलगी झाली तर 6,000 रुपये मिळतात. तर तुम्हाला हे अर्ज करायचा आहे. पहिला हप्ता बघू शकता, दुसरा हप्ता बघू शकता. जो पहिला हप्ता आहे राज्य शासनाने अधिसूचना केलेल्या शासकीय आरोग्य केंद्रात गर्भधारणेची नोंदणी आणि शेवटची मासिक पाळीची तारखेपासून 6 महिन्याच्या आत किमान एक प्रसूतीपूर्वी तपासणी झालेली असावी. पहिल्या अपत्यासाठी 3,000, दुसऱ्या अपत्यासाठी मुलगी असेल तर 6,000, दुसरा हप्ता 2,000चा मिळणार आहे. आणि ही खरी 100% माहिती आहे, मिळत आहे बायकांना. ज्या महिलांनी अर्ज केला असेल किंवा तुमच्या आजूबाजूला तुम्ही विचारू शकता. अंगणवाडी सेविका ते पूर्णपणे इथे मदत करणार आहे. वयोमर्यादा 18 ते 55 वर्ष असणार आहे.
त्यानंतर ज्यांचे निव्वळ कौटुंबिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील 40% अधिक अपंगत्व असणारे दिव्यांग आवश्यक, त्यानंतर BPL शिधापत्रिका धारक, ई श्रम कार्ड धारक, आयुष्यमान भारत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत लाभार्थी, किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी, महिला शेतकरी, मनरेगा जॉब कार्ड धारक, त्यानंतर गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या अंगणवाडी सेविका, अन्न सुरक्षा कायदा 2013 अंतर्गत रेशन कार्ड धारक महिला लाभार्थी. हे पूर्ण प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत वरीलप्रमाणे लाभ मिळण्याकरिता वय 18 ते 55 वयोगटातील खालीलपैकी किमान एक अट पूर्ण करणारी महिला पात्र राहतील. बघा, किमान एक अट यातली कोणतीही अट असू द्या चालणार आहे. म्हणजे तुमचं उत्पन्न असू द्या किंवा तुमच्याकडे 40% अधिक अपंगत्व असणारे असतील, अनुसूचित जाती अनुसूचित जमातील असू द्या, हे सर्व असेल म्हणजे यातली कोणतीही एक अट असू द्या तुम्ही अर्ज करू शकणार आहात. आता त्यानंतर अंगणवाडी सेविकांचं मानधन तुम्ही पाहू शकता. इथे हप्ता क्रमांक पहिला, दुसरा आणि एकूण अर्ज ड्यू असल्यास दिनांकापासून 30 दिवसाच्या आत भरल्यास पहिला अपत्य असल्यास 150 रुपये, अर्ज ड्यू असल्यास दिनांकापासून 30 दिवसानंतर भरल्यास 50 रुपये आहे, दुसरा असेल तर 100 आणि एकूण 250 रुपये तुम्हाला मिळणार आहे. दुसरा अपत्य मुलगी असल्यास एकच टप्पा 250चा असणार आहे, 30 दिवसानंतर भरल्यास 100 रुपये मिळणार आहे. लाभार्थ्यांनी स्वतःचं ऑनलाईन नोंदणी केली असल्यास अंगणवाडी सेविकांनी स्वतः जाऊन लाभार्थी भेट देऊन पडताळणी केल्यानंतर एकच टप्पा 150 मिळणार आहे. आता यासाठी जे काही नियम आहे तुम्ही पाहू शकता. केंद्र शासनाकडून सदर मानधन रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका यांच्या आधार लिंक सीडिंग असलेल्या पोस्ट बँक खात्यामध्ये अनुज्ञेय रक्कम DBT पद्धतीने थेट जमा होईल. आता अंगणवाडी सेविकाताईंना हे एक्स्ट्रा पैसे मिळणार आहे. म्हणजे काय की जेव्हा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म निघाले होते तेव्हा सुद्धा अंगणवाडी सेविकांना हे मानधन मिळाले होते. प्लस आता प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे प्रत्येक जे लेडीज असणार आहे, महिला असणार आहे, जो अर्ज असणार आहे तुम्ही भरल्यानंतर पहिल्या अपत्यांसाठी इतकी रक्कम, दुसऱ्या अपत्य मुलगी असल्यास इतकी रक्कम मिळणार आहे. तर पहिल्या अपत्य पहिला हप्ता गर्भवती महिला प्रसूतीपूर्वी नोंदणी ANC नोंद झाल्याच्या तारखेनंतर 30 दिवसांच्या आत पोर्टलवर नोंद करण्यात यावी. पहिल्या अपत्य दुसरा हप्ता प्रसूतीनंतर 14 आठवड्यापर्यंत प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्यास तारखेनंतर 30 दिवसांच्या आत पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी, ही माहिती आहे. त्यानंतर दुसरे मूल मुलगी असल्यास प्रसूतीनंतर 14 आठवड्यापर्यंत 90 दिवस प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्यास तारखेनंतर 30 दिवसांच्या आत पोर्टलवर नोंदणी करावी. अंगणवाडी सेविकांना कामावर आधारित मोबदला असल्यामुळे ज्या सेविका वरीलप्रमाणे कार्यवाही करतील त्यांना त्याचप्रमाणे मानधन अनुज्ञेय असतील. या व्यतिरिक्त इतर कोणतेही कर्मचारी यांना मानधन रक्कम देय राहणार नाही. तर अंगणवाडी सेविकांसाठी असणार आहे हे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या अंमलबजावणीसाठी विविध विभागांची कारवाई अपेक्षित कारवाई खालीलप्रमाणे राहणार आहे. आता ही पूर्ण माहिती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडी सेविकाताईंना हे आहे की म्हणजे पूर्ण ते प्रत्येक घरोघरी जाऊन हे माहिती सांगत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा खरोखर लाभ मिळत आहे महिलांना.
त्यामुळे नक्कीच तुम्ही या योजनेचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे व अंगणवाडी सेविकांताईंपर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवायची आहे, जेणेकरून त्यांचे जे हक्काचे पैसे आहेत, म्हणजे हे जे अतिरिक्त मानधन आहे, कामाकरिता या योजनेकरता येणारं मानधन आहे, भत्ता आहे, त्यांच्या खात्यामध्ये हे जमा सुद्धा होतील व त्याबद्दल माहिती सुद्धा मिळेल. तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये 100% जमा होणार आहे. या योजनेचा नक्कीच लाभ सुद्धा घ्यायचा आहे व अंगणवाडी सेविकाताईंकडे नोंदणी प्रॉपर ऑफिशियल पद्धतीने करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा लाभ पूर्णपणे तुम्हाला मिळणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे नक्कीच अंगणवाडी सेविकाताईंपर्यंत माहिती पोहोचवायची आहे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व आपल्याला फॉलो व सबस्क्राईब करा. धन्यवाद.